आजच्या कार्यशाळेमध्ये जळगाव मध्ये धुळे नंदुरबार आणि जळगाव मध्ये ही काही प्राथमिक सदस्यता अभियान करायचं आहे एकोणीस वीस तारखेपर्यंत घरचलो अभियान करून आम्ही करणार आहोत प्राथमिक बऱ्यापैकी काम झालं आहे एक्कावन्न टक्के त्यावर काम झालं आहे पण आम्हाला पुन्हा अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत शंभर टक्के प्राथमिक सदस्यता ही पूर्ण करायची आहे आज महाराष्ट्रामध्ये एक कोटी बावन्न एक कोटी बारा लक्ष प्राथमिक सदस्य पक्षाचे झाले आहेत आणि मला विश्वास आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा आणि संपूर्ण डिजिटल रेकॉर्ड असलेली भाजपा ही या ठिकाणी होणार आहे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं संघटन पर्व आम्ही करतो आहे तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ॲक्टिव्ह मेंबरशिप देतो आहे आणि पुढच्या काळामध्ये हा संघटन पर्व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी जी काही मतं मिळाली ती मतं संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना मेंबरशिप देतो आहे आज आमच्या लाडक्या बहिणी असतील आमचे शेतकरी असतील याकडे जर आम्ही गेलो त्यांच्याकडे त्या आम्हाला मेंबरशिप द्या असं म्हणतात आहे मोठ्या प्रमाणावर घरच्याोलो अभियानात आम्ही काम करतो आहे मला विश्वास आहे उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक एकोण राहील सर केंद्रीय मंत्र्यांचा जो त्यानगर मतदारसंघ आहे आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या तो सदस्य खाली आपल्याला कोणी सांगितलं की ही प्राथमिकता आहे अठ्ठावीस फरवरी पर्यंत आम्हाला पूर्ण करायची आहे आणि आम्ही सर्व आमदार खासदार या अभियानामध्ये आजपासून सुरुवात केली आहे आज कार्यशाळा झाली आहे इथलं सुरुवात झाली आहे यापूर्वी तर आम्ही आवाहन केलं होतं यापूर्वी आवाहन केलं होतं आता खरी कार्यशाळा सुरू झाली इथला आमचे सहा टप्पे आहेत पहिला टप्पा प्राथमिक सदस्यता दुसरा टप्पा सक्रिय सदस्यता तिसरा टप्पा बुथ अध्यक्ष आणि समिती निवड तालुका अध्यक्षाच्या निवडी जिल्हाध्यक्षाच्या निवडी आणि मग प्रदेश अध्यक्षाची निवड हा टप्पा सहा टप्प्यामध्ये संघटन पर्व आहे आणि आज कार्यशाळा झाली मला विश्वास आहे उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक वर चार जाईल खर तर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आणि माननीय देवेंद्रजी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला तर विकासाला लोक जुळाल तयार आता लोकांना वाटत आहे की डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढे नाही उत्तर महाराष्ट्राला पुढे नाही दोन हजार चौदा एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने आम्ही काम केलं त्या पद्धतीचं काम आम्ही पूर्ण करू त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक आता भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याकरता येतात आहे मला वाटतं की अजून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते येतील आणि ज्या नेत्याला वाटतं की भाजपासोबत काम करायचा नेतेही येतील असतात सोहळाचा जेव्हा महानगरपालिका आहे सोहळा करा गिरीश महाजन जसे बोलले की ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला जे जे शक्य आहे जसं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं काय एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं म्हणणं काय भाजपचं म्हणणं काय एकत्रित बसून काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील काही ठिकाणी युती होईल पण आम्ही महाराष्ट्राच्या कोर कमिटीने निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुतीमध्ये लढणार आहोत असा निर्णय कुठे घेतलेला आहे पण स्थानिक लेवलला काही गोष्टी एकदा अभ्यास करावा लागतील आणि पुढे जावं लागतील सर्व विरोधक होऊन जातील असं वक्तव्य रावसाहेब दानवे केलेलं आहे एका पक्षाच्या बैठकीत नाही मला तर असं बोललेलं आठवत नाही कुठलीही चर्चा एकनाथराव खडसे साहेबांच्या पक्षप्रवेशाची नाही कुठलीही चर्चा त्यांनी आमच्यासोबत केली नाही आम्ही केली नाही आहे त्यामुळे हा विषय सध्या बंद आहे काही ठिकाणी ज्या लोकांनी बंड पुकारलं किंवा मैत्रीपूर्व लढले अशा ठिकाणी त्याची इच्छा आहे की मान्य देवेंद्र फडणवीस त्या माध्यमात होणार विकास कामाचा माझ्या माध्यम काही ठिकाणी छोटे कार्यकर्ते त्यांची विनंती आहे की आम्हाला मुख्य प्रवास द्या खऱ्या अर्थात आमची एक शिस्तभंग समिती आहे त्या शिस्तभंग समितीकडे हा प्रसव जातो त्यावर छोट्या मोठ्या विषया आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे विचार करतो कारण जेव्हा आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला पक्षप्रवेश देतो तेव्हा ठरलाय की तिन्ही पक्षाचे नेते बसून त्यामध्ये कुणाला हार्मफूल होणार नाही याची काळजी घेतो आणि त्यानंतर पक्षामध्ये होत आहे का की उद्धव ठाकरेंना नाही मला एकनाथ शिंदे काय बोलले माहिती नाही कारण मी प्रवासामध्ये आहे नक्कीच एकनाथ शिंदेजी महायुतीबद्दल असं बोलू शकत नाही एकनाथ शिंदे प्रकल्प नेते आहेत महायुतीच्या कुठल्याही व्यक्तीबद्दल किंवा पक्षाबद्दल एकनाथ शिंदेजी असं बोलू शकत नाही कारण त्यांनी या राज्यामध्ये महायुती पुढे आणि पुढेही महायुती एकनाथ शिंदेजी आम्ही सर्वप्रमुख पुढे आहोत एकनाथ शिंदेजी असे बोलले असतील तरी महायुती संदर्भात तरीच बोलू शकतो कोर्टात काही जर मांडा तर पुन्हा मांडू पण माननीय उच्च न्यायालय असेल तर मान्य सुप्रीम कोर्ट असेल जे आम्ही सबमिशन करू ते खऱ्या अर्थाने राज्याची आर्थिक स्थिती का गरज आहे लाडक्या बहिणींना मजबूत करण्याची त्याच्या काळात सक्षम महाराष्ट्र घडवायचं असेल तर आम्हाला लाडक्या बहिणींना अजून त्या ठिकाणी सक्षम करावं लागेल घर सक्षम करायचं असेल तर लाडक्या बहिणींनाच आर्थिक मजबूत करावं लागेल आणि म्हणून घराची सक्षमता राज्याची सक्षमता ही आमच्या बहिणींना मदत करून होईल म्हणून योजना तयार केली आहे आणि पुढच्या काळात जर कोर्टात हे असेल तर आम्ही त्याचं उत्तर देऊ